नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अक्षय पिसा वेल्थी क्रॉप सायन्समधून आपलं स्वागत करतो. आज आपण आलो आहोत गुणवरे या गावामध्ये आदेश गौंड यांच्या बागेच्या प्लॉटमध्ये. तर यांचा <clears throat> डाळिंबाची बाग 1000 झाडं आहेत. तर त्यांसाठी आपण त्यांना कॅलवेल, आपलं जे नॅनो कॅल्शियम येतंय, ते त्यांना साईजसाठी आणि ग्लेजिंगसाठी रिकमेंडेशन केलं होतं. तर त्यांना आपण सजेशन केलेलं एक 5-6 दिवस झाले असतील माझ्या मते.
हो हो.
5-6 दिवस झालं, त्यांनी एक आजचा चौथा दिवस आहे कॅल्शियम सोडलेलं. तर त्यांनी मला स्वतःहून कॉल करून सांगितलं की तुमच्या कॅल्शियमचा रिझल्ट हा अप्रतिम आलेला आहे, साईज झाली. त्यांनी स्वतःहून फळांना चिकट टेप लावून पाहिलं तर त्यांना जवळजवळ एक बोट एवढी साईज झालेली जाणवलं. तर आज आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊयात. नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. माझं नाव आदेश रामदास गौंड, राहणार गुणोरी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
मोबाईल नंबर काय आपला?
7350105352.
तर मी तुम्हाला आता कॅल्शियम सोडा रिकमेंडेशन केलं होतं, आपलं कॅलवेल येतं जे नॅनो कॅल्शियम आहे, तर ते सोडल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला?
हो हो. तुम्ही 5 दिवसापूर्वी कमेंट केलं, आज हा चौथा दिवस आहे मी सोडलेला.
हा.
तर ग्लेझिंग फळाला चांगला आलेला आहे आणि थोडी चकाकी वाढलेली आहे आणि साईज मध्ये जवळजवळ एका बोटाचा फरक पडलेला आहे. तुम्ही सांगितल्यानंतर मी खरं का कसं वाटतंय म्हणून मी चिकट टेप लावून बघितले एक 10 ते 12 फळांना, तर असा एका बोटाचा फरक पडलेलाच आहे.
हा.
इथं असं बघितलं तर बघा इथे.